महर्षी वाल्मिकीला रामायण लिहिला, तुमच्या समाजाचे आहेत. ज्या महर्षी व्यासांनी महाभारत रचला, तुमच्या समाजाचे आहेत. ज्या भारत देशामध्ये तुम्ही राहता, त्या भारत देशाचं नाव भरत राजाच्या नावावर आहे. तो पण मत्स्यकन्येचा पोरगा आहे, तुमच्या समाजाचा आहे.
धीवर व माळी समाजाचे सर्व महिला पाहुण्यांचं आगमन होत आहे आणि लवकरच आजचा हा सर्वांनी पाहुणे
कॅमेरामॅन तर फोटोच नाही घेतले ना, कोणता माहित काय कॅमेरा बिघडलाय का दादा? नाही, नाही.
उत्साह वाढण्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना स्वागत करावं. या ठिकाणी आजचा हा भव्य सोहळा धीवर व माळी समाज व दोन्ही समाजाच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहात आनंद व्यक्त करत आहे. तरी अशा या भव्य सर्व आमंत्रित पाहुणे मंडळींचं धीवर व माळी समाज गोंदियाच्या वतीने या ठिकाणी स्वागत आहे. स्वागत, स्वागत, स्वागत.
जय ज्योती, जय क्रांती, जय एकलव्य, जय यांना विनंती करतो की कृपया त्यांनी दीप प्रज्वलनासाठी समोर यावे.
इकडे आला ना काय?
इकडे.
हा, काय नाव आहे?
जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया.
मला सांगा, महात्मा ज्योतिबा फुले थोडा पुतळे नव्हते का म्हणजे?
या अगोदर पुतळे आहेत. महात्मा ज्योतिबाजी फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजीव गांधी यांचे पुतळा आहेत. पण आमच्या गावामध्ये माळी आणि ढिवर समाज, म्हणजे एनटी आणि माळी जास्त प्रमाणात आहेत आणि यांचे विचार सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबाजी फुले, एकलव्यजी, शंकराचार्य वाल्मिकीजी यांचे पुतळे मांडण्याचा हा उद्देश आहे की आपल्या नव्या पिढीला त्यांचे विचार पटावे, त्यांच्या प्रतिमेला पाहून त्यांची आठवण व्हावी आणि आपल्या आचरणात त्या प्रकारे ते आपले गुण उतरावेत या.
लोकांपर्यंत.
छबीलाल चव्हाण.
का बोला?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे बोथलीच्या. आपल्या गावामध्ये ढेवर आणि माळी समाज हा खूप मोठा समाज आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले, एकलव्य आणि वाल्मिकी यांनी जो समाजाला संदेश दिला आणि तो संदेश टिकून राहावा, येणाऱ्या पिढीपर्यंत तो टिकून राहावा म्हणून आपल्या गावामध्ये एक पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणे आवश्यक होतं. आणि माळी आणि ढेवर समाज हा समोर आला आणि त्यांच्या पाठीशी संपूर्ण बोथली ग्रामवासी उभे राहिले आणि हा एक भव्य दिव्य कार्यक्रम इथं पार पाडण्यात येत आहे.
काय नाव मॅडम तुमचं?
पुष्पा वसंत कोटेले.
तर आजचा सोहळा चांगला झालेला आहे.
हो, आजचा हा सोहळा, ढिवर आणि माळी समाजाचा हा सोहळा यांचं एकरूप पाहून खूप आनंद होत आहे आणि अशीच म्हणजे नवीन पिढीला प्रेरणा देव अशी मी सर्वांना विनंती करते.
ज्या महापुरुषांनी केलेले कार्य हे तुम्हा आम्हाला कळावं म्हणून जयंती घेतली जाते. इथं बसलेल्या तमाम लोकांचे आई वडील मरण पावले, जे जे बसले, काही काहींचे गेले, काही काहींचे आहेत. पण असा कोणता व्यक्ती आहे की त्याची आपण जयंती साजरी करतो? कोणीतरी आहे? फक्त आणि फक्त त्यांनी स्वतःच्या परिवाराकरिता वेळ दिला म्हणून आपण त्यांची काय पुण्यतिथी आणि तेरवी साजरी करतो, पण कधीही आपण त्यांची जयंती किंवा पुण्यतिथी साजरी करत नाही. ही शोकांतिका आहे. पण आज या भारताला आपल्याला जे योगदान दिलेलं आहे, शाळेचे असतील, इतर कोणतेही योगदान असेल, तर ते आपल्याला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला योगदान दिलेलं आहे. कारण की येणारी पिढी ही आपली टिकून राहिली पाहिजे. कारण स्पर्धेच्या युग आहे, अनेक युवा वर्ग आहे, अनेक युवती आहे. प्रसंग घडला आणि महात्मा फुले वरातीमध्ये चालत असताना तिथली ब्राह्मणी व्यवस्था हादरली आणि बघतात का या वाड्यामध्ये जेव्हा महात्मा फुले थाटामाटात फिरत होते, त्यावेळेस तिथलेच ब्राह्मणी व्यवस्थेतले लोक ज्यांना अरे हात
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहे. कार्यक्रमाची रूपरेषा छान आणि सुव्यवस्थित केली, परंतु कोणताही कार्यक्रम हा क्रांतिकारी बदल होण्यासाठी असला पाहिजे. जेव्हा आपण सावित्रीबाई फुलेचं नाव घेतो तेव्हा पहिल्यांदा क्रांती ज्योती आपण त्या ठिकाणी नाव घेत असतो, कारण त्यांनी शिक्षणामध्ये 9 प्रकारचे नवीन बदल, समाज व्यवस्थित बदल घडवून आणला, म्हणून आपण त्यांना क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले म्हणतो. आणि म्हणून महात्मा फुले म्हणतात, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं याची अक्कल ज्याच्यामुळे येतं त्याचा फोटो लावला होता. सीमेला लागले असतात मांडले आणि मांडले, तर मला माळी घोषित केला. आणि जेव्हा बाबासाहेबांचा आणि तथागत बुद्धाचा फोटो घरी लावला तेव्हा मला महार घोषित केला. आणि तिसऱ्यांदा जिजाबाने शिवाजी महाराजांचा फोटो लावला तर मला मराठा कोणती घोषित केला. पण मला ढिवर एकही नाही म्हटलं, हा ढिवर होय कोण? जेव्हा विद्यापीठात जातो तेव्हा मांढरे यांना ऐकल्यावरती मला मराठा घोषित करतात, ढिवर होय का नाही, इथेही मोठा कन्फ्युज होतो. संजू भाऊ आहेत, त्यांनी दोनदा
सरपंच मॅडम आदरणीय शारदाताई चव्हाण, प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आदरणीय छायाताई चव्हाण, आमच्या पुष्पाताई खटोले माजी सरपंच डोंगरगाव, प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तरुण तरफदार, आमच्या समाजातील एकमेव सरपंच नितेशजी गुरनुले प्रामुख्याने या ठिकाणी. खरं तर मंच फार मोठा असल्यामुळे मी मंचाची सभा लागते आणि या ठिकाणी सुंदर असं त्यांचं संभाषण आहे. मी असं म्हणणार नाही की एखाद्याचा छळ करायचा असेल तर आपण किती पट करतो, म्हणजे कितीतरी पटीने करतो, पण पूजा पाठ मन लावून करतो करतो ना. या ठिकाणी मुली पण आहेत. मी पूजेच्या किंवा इतर गोष्टीच्या विरोधामध्ये नाही, आरामात करा. एक भावनिक आहे, श्रद्धा आहे ती, परंतु ती किती पट करायची, कशा पद्धतीने करायची ती ठरवा. आपल्याला आता पूजा कशाची करायची आहे? विद्येची करायची आहे. आपल्या सावित्री यांनी काय केलं, काय नाही केलं हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्या पुढे आपण किती गेलो समाजाच्या पलीकडे, समाजाच्या भिंती त्या काळामध्ये त्यांनी तोडल्या. पण आता काय, जेव्हा स्त्रियांचे टकले होत होते तेव्हा न्यायामध्ये जे झाली म्हणतो आपण, त्यांचा संप सुद्धा त्या काळामध्ये घडवून आणला. आता येणारी आमची मकर संक्रांत आहे, या ठिकाणी महिला जातीतील महिला ही एका चटईवर बसेल, ती स्वर्ण असेल, शूद्र असेल, कशी असेल, पण एका चटईवर बसेल, तिला मान्य असेल तर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहील, अन्यथा तिला यायचं नाही. हे त्या काळामध्ये त्यांनी ठरवलेलं होतं. आणि आता काय करतो? आताची परिस्थिती खूप काही वेगळी नाहीये. त्या काळामध्ये मुलीचा जन्म घेणं म्हणजे पाप होतं, पण आताही ती परिस्थिती आहे. आता काही वेगळं येणारे आरक्षण आहे, ते आरक्षण पुन्हा कमी कमी होत जाते आणि आम्ही लोक उघड्यावर पडू याची सगळ्यांना भीती आहे. आणि तुम्ही जागृत व्हा, समाजासाठी एक व्हा, एवढंच मी या मंचकावरून सांगते. जास्त न बोलता मी
क्रांती झाल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याची कोणता घेत नसतो भरती कलेक्टर एखादी येते हे घेऊन कसं घेते म्हणतो कॅप्टन 15 साल गेलो नोकरीला म्हणून. काऊन का आमच्या इथं तशी व्यवस्था तयार केली आहे. या राजकारणी लोकांची कॉलेज, शाळा त्यांच्या गावगावी. मग इलेक्शन आले तर तेच मास्तर लोक जिंदाबाद. का सुरू आहे? म्हणजे यायला सरकारी लाख लाख रुपयाचे नोकऱ्या भेटते, फुकटामध्ये प्रचार करायले भेटते का भेटते? लाख पैसे घेऊन आपल्या शाळा कॉलेज वाढून राहिले. मग सरकारची जिम्मेदारी नाही आहे का? पण आपण सरकारला म्हणायला गेलं तर सरकार म्हणते, सरकार म्हणजे का? सरकार म्हणजे काय भगवंत नाही, कोणी ईश्वर नाहीये. मी काही जास्त नाही बोलून राहिलो, तर थोडी गोष्ट सांगायला पाहिजे. सरकार म्हणजे एक व्यवस्था आहे, जे इथले आमदार निवडून गेले ते राज्य चालवते, सिंपल. आता यायचं जमलं, हे इकडचं आरक्षित होतं तर आमचे चंद्रिकापुरे साहेब मित्र राहिले, बडोले आहे. बडोले साहेब तर आमचे सन्माननीय कॅबिनेट राहिले आधी, राहिले का नाही राहिले? तर काय होते व्यवस्था, तेच कधी बीजेपी, तेच कधी राष्ट्रवादी, तेच कधी काँग्रेसमध्ये, नाना भाऊ कधी बीजेपी कधी काँग्रेसमध्ये. मी यांची काळाईसाठी या कार्यक्रमात नाही आलो, पण व्यवस्था सुधारायला बाबा वर्ष झालेलं, 25 तास झाले आता भाऊ तलावाची समस्या तशीच तशी. मग काय झालं भाऊ इलेक्शन हेच कामं करतो पहिले, अशी म्हणायची ज्या दिवशी आमच्या लोकात येईल, ज्या दिवशी मंच असे असतील, त्या दिवशी आपला उद्धार होईल. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, भीतीचं काही कारण नाही आहे, काही आपला काही खून नाही होणार आहे. सावित्री आईने एवढी ताकद दिली आहे, डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांना एवढं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय की तुम्ही बोलू शकता. पण आम्ही बोलणं कधी केलं? फक्त ऐकतच राहिलो, चौदा पंचावर स्थान भेटतच नव्हतं. हो, नाहीच जमत. ती जमवायसाठी आजची परिस्थिती बदलावी लागेल. मी तुम्हाला एक नाव अजून सांगतो, जिने आपली परिस्थिती बदलली. काय गाव? तुम्ही नाव ऐकलं असेल, या देशातली जगातली सर्वात प्रतिभाशाली व्यक्ती म्हणजे एक केरळची पोरगी आहे, जिचं नाव आहे सन्माननीय खासदार फुलन देवी. कोणी डाकू म्हणून नाव लावतो. अत्याचार झाला तिच्यावर, बंदुकीने धड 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 उडवून दिलं. स्वतःसाठी न्याय मागितला. तुमच्यावर अत्याचार होते, तुम्ही समोर यायला पाहिजे, वाट नाही पाहायची, तर कोणी येईल आपल्या वरून आणि तुमचा उद्धार करेल. बरसो झाले ज्याची स्थिती सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक. उद्धार केव्हा होते? जेव्हा तुमची आर्थिक प्रगती होईल. आर्थिक प्रगतीसाठी काय करावं लागेल? या गावातल्या आता
या ठिकाणी आलेले आहेत आणि हा रॅली जनजागृतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया. काय नाव आहे तुमचं? मागे. काय नाव आहे तुमचं? तर कशाचा आहे कार्यक्रम? हा, काय नाव आहे तुमचा? कशाचा आहे कार्यक्रम?